ए, काय होतं तुला? गप्पा मारायच्या नुसत्या. कशा मारायच्या? कसं बोलायचं? शिव, ए शिव, तोंडात बोट नाही घालायचे. भूती बाबा येतो मग. आला. ए भूती बाबा, ने आमच्या शिवला घेऊन जा. तोंडात बोट घालतो नुसता. घेऊन जा, घेऊन जा भूती बाबा. नाटक करतो आता. तोंडात घालायचं होतं ना बोट. ए ये रे भूती बाबा, ये ये ये. शिव, ए बोट काढ, काढ हात, हात काढ, काढ हात. घाणेरडा मुलगा. हा तू घाणेरडा, घाणेरडा मुलगा आहे, घाणेरडा मुलगा आहे. हसतो, लाजच नाही त्याला. घाणेरडा कुठला, हसतो. काय काय? आवाज बंद कर. काही सवय लावतो घाणसारखा. तोंडात बोट घालतेत का? हसू नको अजिबात. ओरडते ना मी तुला. साडी सोड माझी, सोड लवकर. वैताग वैताग देतो नुसता, वैताग देतो. खवळलं का तेवढं शांतपणे ऐकून घेतो. हसवतो नुसता. सिरियस होऊ नको. तोंडात तर बोट घालूच नको अजिबात. वर बॅग. तुझ्या संग बोलते ना मी, खाली बघतो. हस हस नुसता. अशा धोपटावा तुला, कशा धोपटावा, कशा हसायच्या. कुणी किती ओरडू, किती खवळू, आपण हसायचेच नुसतं. हाय की नाही शिव? हाची कसं ये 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 कर बरं. ये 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 करा, ये ये करा. आज करायचे अष्ट. लोलू आलो. नो बाई, तुला नाही, तुला नाही. नको रडू, नको रडू, नको रडू, नको लोलू. हा बाला शिव, तुम्ही आम्हाला फोन नाही करत, नाही नाही करत. कसे करायचं, कसे करायचं, कसे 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 करायचं? तुम्ही आम्हाला फोन नाही करत, नाही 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 नाही. कसे करायचं, कशा? एकदा एकदा कशा?